नमस्कार. अडीचच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. विधानसभेचं कामकाज विविध मुद्द्यांवरून 3 वेळा स्थगित, विरोधकांचा एकदा सभात्याग. राज्याच्या तिजोरीत असलेला खडखडाट 5 वर्षात संपवून खणखणाट आणणार वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार. सुमारे 47,000 कोटी रुपयांचे लेखानुदान प्रस्ताव विधानसभेत मंजूर. संरक्षण सामग्री खरेदीच्या नव्या प्रक्रियेमुळे संरक्षण उत्पादन उद्योगाला बळ मिळणार, संरक्षण मंत्र्यांचा विश्वास. 63व्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारांची घोषणा. रिंगण सर्वोत्कृष्ट प्रादेशिक मराठी चित्रपट तर सर्वोत्कृष्ट अभिनेता अमिताभ बच्चन आणि सर्वोत्कृष्ट अभिनेत्री कंगना राणावत. पद्म पुरस्कारांचं वितरण श्री श्री रविशंकर, अनुपम खेर, सायना नेहवाल, अर्थशास्त्रज्ञ अविनाश दीक्षित यांच्यासह 56 मान्यवरांना पद्म सन्मान. कोळसा घोटाळा प्रकरणामध्ये झारखंड इस्पातचे दोघं संचालक दोषी आणि T20 विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत भारताची उपांत्य फेरीत धडक. मुंबईत 31 मार्चला वेस्ट इंडिजशी लढत. नमस्कार, आता बातम्या विस्तारानं पाहूयात. राज्य विधिमंडळाच्या अधिवेशनाच्या या आठवड्याचा विधानसभेतला पहिला दिवस आज वादळी सुरू झाला. मंत्रालयासमोर गेल्या आठवड्यात आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याच्या मुद्द्यावरून विरोधकांनी सभात्याग केला. या मुद्द्यावरून गदारोळ झाल्यानं कामकाज 3 वेळा तहकूब झालं. गदारोळादरम्यान सुरुवातीला काँग्रेस राष्ट्रवादीच्या महिला आमदारांनी आणि अन्य सदस्यांनी अध्यक्षांच्या आसनासमोर येऊन तीव्र घोषणा दिल्या. त्यामुळे अध्यक्षांनी तिसऱ्यांदा कामकाज स्थगित केलं. त्यानंतर महाडच्या चवदार तळ्यावर झालेल्या जलपूजनाबाबत विरोधकांनी आक्षेप घेतला आणि सदनामध्ये पुन्हा विरोधकांनी हौद्यात धाव घेत सरकारविरोधी तीव्र घोषणा दिल्या. या मुद्द्यावरून गदारोळ झाल्यानं कामकाज 2 वेळा स्थगित झालं. या गदारोळातच वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी 2016-17च्या अर्थसंकल्पावरील चर्चेला उत्तर द्यायला सुरुवात केली. गेल्या 15 वर्षात अर्थव्यवस्थेचं अशास्त्रीय नियोजन केल्यामुळे राज्याच्या योजनेचा आकार आवश्यक प्रमाणात वाढला नाही. मात्र आता शास्त्रीय नियोजन करून येत्या काळात राज्याच्या तिजोरीतला खडखडाट संपवून त्यात खणखणाट करण्याचा आपला संकल्प असल्याचं वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी विधानसभेत सांगितलं. गेल्या आठवड्यात झालेल्या अर्थसंकल्पावरच्या चर्चेला ते उत्तर देत होते. राज्यातला शेतकरी अडचणीत असताना आपण महसुली तुटीचा विचार केला नाही. या शेतकऱ्याला मदत करणाऱ्या अनेक उपाययोजना अर्थसंकल्पात असल्याचं वित्तमंत्र्यांनी स्पष्ट केलं. केंद्राकडून राज्याला मिळणारं अनुदान कमी झालेलं नाही, त्याचप्रमाणे राज्याच्या भांडवली गुंतवणुकीतही वाढ झाली असल्याचं ते यावेळी म्हणाले. काँग्रेस आघाडीच्या राज्यात 8,000 कोटीहून अधिकची महसुली तूट होती, याची आठवण वित्तमंत्र्यांनी आपल्या भाषणात करून दिली. वित्तमंत्र्यांच्या भाषणानंतर सुमारे 47,000 कोटी रुपयांच्या लेखानुदान प्रस्तावाला सभागृहानं आवाजी मतदानानं मंजुरी दिली. तर यानंतर विनियोजन विधेयकही गोंधळ सुरू असतानाच मंजूर आलं होतं.
त्या मंत्रालयासमोर आता आम्हाला सरकारबद्दल सरकारकडून न्यायच मिळत नाही अशा प्रकारची भावना व्यक्त करत शेतकरी आत्महत्या करतोय.
तो बोलला नाही का, मी रडलो तिथे जाऊन.
मला असं वाटतं की महाराष्ट्राच्या इतिहासातला हा काळा काळाकुट्ट दिवस होता आणि सरकारच्या बद्दलचा कोणताही आता विश्वास राज्यातल्या जनतेचा राहिला नाही, शेतकऱ्यांचा राहिला नाही. आणि म्हणून सभागृहामध्ये किमान आता नाही तुम्ही काही देऊ शकत त्यांना तर श्रद्धांजली तरी अर्पण करूया, ही सुद्धा विरोधी पक्षाची मागणी सरकारी पक्षाकडून अवहेरली गेली, कारण त्यांना शेतकऱ्यांच्या आत्महत्येचं काही घेणं नाही, संवेदना गमावलेलं सरकार आहे आणि म्हणून सरकारच्या वृत्तीचा भूमिकेचा निषेध करत आज आम्ही आता या ठिकाणी सभात्याग केलेला आहे.
नांदेडच्या शेतकऱ्यानं केलेल्या आत्महत्येसंदर्भात विरोधकांनी सदनात मांडलेली माहिती वस्तुस्थितीला धरून नाही असं कृषीमंत्री एकनाथ खडसे यांनी सदनात स्पष्ट केलं. या सुमाराला विरोधकांनी हौद्यात धाव घेत सरकारविरोधी तीव्र घोषणा दिल्या, तसंच 302 खाली गुन्हा दाखल करण्याची मागणीही केली. आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याला 4000 रुपयांची मदत दिली, तसंच पुढील मदत शासन निर्णयानंतर देण्यात येईल असं या शेतकऱ्याला कळवल्याचं एकनाथ खडसे यांनी स्पष्ट केलं. विरोधकांना या मुद्द्यावरून राजकारण करायचंय असं खडसे म्हणाले. सरकारच्या या उत्तरानं विरोधकांचं समाधान झालं नाही आणि गदारोळ वाढला. यावेळी अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांनी कामकाज 10 मिनिटांसाठी स्थगित केलं. याच गोंधळादरम्यान राष्ट्रवादीचे गटनेते जयंत पाटील तसंच शेकापचे गटनेते गणपतराव देशमुख यांनीही शेतकऱ्यापर्यंत सरकारी योजना पोहोचत नसल्याबद्दल नाराजी व्यक्त केली. यानंतर महाड इथं चवदार तळ्याचं कथित शुद्धीकरण केल्याचा आरोप सभागृहात चांगलाच गाजला. त्यामुळे सभागृहात प्रचंड गदारोळ होऊन कामकाज आणखी 3 वेळा तहकूब करावं लागलं. या गदारोळामध्ये महाडचे शिवसेना आमदार भरत गोगावले यांनी चवदार तळ्यात जलपूजनाचा शासकीय कार्यक्रम केल्याचं स्पष्टीकरण दिलं. मात्र काँग्रेसच्या वर्षा गायकवाड यांनी त्याला आक्षेप घेत शासनानं असा कोणताही कार्यक्रम राजपत्रात नमूद केला नाही असं सांगितलं. यानंतरही गदारोळ सुरूच राहिला. या गदारोळामध्ये वित्तमंत्र्यांचं भाषण सुरूच होतं असं आमच्या प्रतिनिधी सरस्वती कोवळेकर यांनी दिलेल्या बातमीत म्हटलं आहे. दरम्यान विरोधकांनी सदनात नांदेडच्या आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याला श्रद्धांजली वाहिली आणि सभागृहानं श्रद्धांजलीचा ठराव मांडावा अशी मागणी केल्याचं आमचे प्रतिनिधी मिलिंद लिमये यांनी कळवलं आहे. मंत्रालयासमोर नांदेडच्या माधव कदम या शेतकऱ्यानं केलेली आत्महत्या, फर्ग्युसन महाविद्यालयात विद्यार्थी संघटनांमध्ये झालेला वाद तसंच महाडच्या चवदार तळ्याचं शुद्धीकरण केल्याच्या बातमीचे तीव्र पडसाद आज विधान परिषदेत उमटले. विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी या शेतकऱ्यानं केलेल्या आत्महत्येबाबत स्थगन प्रस्ताव मांडत शेतकऱ्यांचा सरकारवरचा विश्वास उडाला असल्याची टीका केली. मदत आणि पुनर्वसन मंत्री एकनाथ खडसे यांनी या शेतकऱ्याच्या बँक खात्यावर अनुदानाचे 4024 रुपये 1.5 महिन्यापूर्वीच जमा झाले असल्याची माहिती सभागृहाला दिली. तसंच कापसाच्या अनुदानासंदर्भात सरकारने निर्णय घेतला आहे. या निर्णयाच्या अंमलबजावणीनंतर हे अनुदानही त्याला मिळणार होतं, तसंच त्याला आवश्यक त्या शासकीय सवलतीचा लाभही मिळत होता असं त्यांनी सांगितलं.
मात्र विरोधकांचं समाधान झालं नाही. विरोधी सदस्यांनी आक्रमक होत हौद्यात उतरून घोषणाबाजी केली. त्यामुळे कामकाज दोनदा तहकूब करण्यात आलं. पुण्यातल्या फर्ग्युसन महाविद्यालयात विद्यार्थी संघटनेचा मुद्दा उपस्थित केला. राज्यभरात सर्वत्र शांतता असून विनाकारण वाद घडवू नका, देशविरोधी कृती खपवून घेतल्या जाणार नाहीत आणि फर्ग्युसन बाबतच्या संपूर्ण माहिती घेऊनच कारवाई करण्यात येईल असं खडसे यांनी स्पष्ट केलं. यावेळी विरोधकांनी केलेल्या गोंधळामुळे कामकाज 20 मिनिटांसाठी तहकूब करण्यात आलं. त्यानंतर कामकाज पुन्हा सुरू होताच झालेल्या गोंधळामुळे विधान परिषदेचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब झाल्याचं आमच्या प्रतिनिधी सोनल चव्हाण यांनी कळवलं आहे. संरक्षण सामग्री खरेदी संदर्भातल्या नव्या प्रक्रिया आणि श्रेणीमुळे मेक इन इंडिया संकल्पनेला अधिक चालना मिळेल आणि संरक्षण उत्पादन क्षेत्रात देशाची औद्योगिकीकरणाची प्रक्रिया यशस्वी होईल असा विश्वास संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांनी व्यक्त केला. गोव्यामध्ये नव्या डिफेन्स एक्स्पो या संरक्षण सामग्री प्रदर्शनाचं उद्घाटन आज पर्रीकर यांनी केलं, त्यावेळी ते बोलत होते. या प्रदर्शनाच्या पार्श्वभूमीवर संरक्षण मंत्रालयानं आज संरक्षण सामग्री खरेदी प्रक्रिया प्रसिद्ध केली. आजपासून 31 मार्चपर्यंत 4 दिवस सुरू राहणाऱ्या या प्रदर्शनात देशविदेशातल्या 1000हून अधिक कंपन्या सहभागी झाल्या आहेत. संरक्षण विषयक उपकरणं, यंत्र आणि शस्त्रास्त्र प्रदर्शनात मांडण्यात आली आहेत. रशिया, अमेरिका, जर्मनी, इस्रायल यांच्यासारख्या प्रमुख शस्त्र उत्पादक देशांच्या कंपन्यांमध्ये सहभागी झाल्या आहेत. अफगाणिस्तान संसदेच्या नव्या इमारतीवर आज सकाळी रॉकेट हल्ला करण्यात आल्याचं वृत्त आहे. बोलेसी जिरगा या अफगाण संसदेच्या कनिष्ठ सभागृहात बैठक सुरू असताना हा हल्ला झाला. या हल्ल्यात कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नसल्याची माहिती सुरक्षा दलाच्या सूत्रांनी दिली आहे. आतापर्यंत कोणत्याही संघटनेनं या हल्ल्याची जबाबदारी स्वीकारलेली नाही. भारतानं बांधून दिलेल्या संसदेच्या या नव्या इमारतीचं उद्घाटन गेल्याच वर्षी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं होतं. पंजाबातील पठाणकोट हवाई तळावर झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर पाकिस्तानचं चौकशी पथक नवी दिल्लीत दाखल झालंय. राष्ट्रीय तपास मुख्यालयात यासंबंधी उभय देशांच्या अधिकाऱ्यांमध्ये चर्चा करण्यात येणार आहे. पाकिस्तानच्या 5 सदस्यीय चौकशी पथकात लष्करी आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांचा समावेश आहे. पठाणकोट हवाई तळावरती झालेल्या हल्ल्याचे सर्व पुरावे भारतानं याआधीच पाकिस्तानला सादर केले आहेत. यानंतर पाकिस्तानचे गुप्तचर अधिकारी आणि पोलीस प्रथमच भारतात आले आहेत. कोळसा घोटाळा प्रकरणात पहिला निर्णय देताना दिल्लीच्या विशेष न्यायालयानं आज JIPL अर्थात झारखंड इस्पात प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीला तसंच 2 संचालक RS Rungta आणि RC Rungta यांना कोळसा खाण वाटपातील अनियमिततेबाबत दोषी ठरवलं आहे. जामिनावर असलेल्या या दोघांना ताब्यात घेण्याचे निर्देश न्यायालयानं दिले असून 31 मार्च रोजी त्यांच्या शिक्षेचं स्वरूप निश्चित केलं जाणार आहे. खोट्या आणि बनावट कागदपत्रांच्या आधारे कोळसा खाणी मिळवल्याचा या कंपन्यांवरती आरोप आहे.
विविध क्षेत्रात भरीव योगदान देणाऱ्या 56 मान्यवरांना आज पद्म पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. नवी दिल्ली इथं राष्ट्रपती भवनात झालेल्या सोहळ्यात राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी पद्म पुरस्कारांचं वितरण केलं. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी, उपराष्ट्रपती हामिद अन्सारी, गृहमंत्री राजनाथ सिंह, माजी पंतप्रधान मनमोहन सिंग, लोकसभेचे अध्यक्षा सुमित्रा महाजन, भाजपाचे ज्येष्ठ नेते लालकृष्ण अडवाणी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी आर्ट ऑफ लिव्हिंगचे प्रणेते श्री श्री रविशंकर, नृत्यांगना यामिनी कृष्णमूर्ती, जगमोहन यांना पद्मविभूषण पुरस्कार प्रदान करण्यात आले. तर रिलायन्स उद्योग समूहाचे संस्थापक धीरूभाई अंबानी यांना मरणोत्तर पद्मविभूषण पुरस्कार देण्यात आला. हा पुरस्कार त्यांच्या पत्नी कोकिलाबेन अंबानी यांनी स्वीकारला. अभिनेता अनुपम खेर, बॅडमिंटनपटू सायना नेहवाल, अर्थशास्त्रज्ञ अविनाश दीक्षित तसंच पालनजी शापूरजी मिस्त्री, हाफिज कॉन्ट्रॅक्टर यांना पद्मभूषण पुरस्कारानं गौरवण्यात आलं. तर अभिनेता अजय देवगण, चित्रपट दिग्दर्शक मधुर भांडारकर, डॉक्टर प्रवीण चंद्र यांच्यासह 43 मान्यवरांना पद्मश्रीनं सन्मानित करण्यात आलं. 63व्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारांची आज घोषणा झाली असून यामध्ये मराठी चित्रपट रिंगणला प्रादेशिक विभागामध्ये सर्वोत्कृष्ट पुरस्कार जाहीर झालाय. तर आपल्या नाट्यगीत गायनानं मराठी कानसेनांना तृप्त करणारे युवा गायक महेश काळे यांना सर्वोत्कृष्ट पार्श्वगायनाचा पुरस्कार कट्यार काळजात घुसली या मराठी चित्रपटातील गाण्यासाठी मिळाला आहे. यंदाचा दादासाहेब फाळके पुरस्कार ज्येष्ठ अभिनेते मनोज कुमार यांना जाहीर झाला आहे. सर्वोत्कृष्ट फीचर फिल्म म्हणून बाहुबली चित्रपटाची निवड करण्यात आली असून करमणूक प्रधान चित्रपट म्हणून बजरंगी भाईजानला पुरस्कृत करण्यात येणार आहे. सर्वोत्कृष्ट दिग्दर्शनाचा पुरस्कार संजय लीला भन्साली यांना बाजीराव मस्तानी या चित्रपटासाठी देण्यात येणार आहे. या चित्रपटातील दिवानी मस्तानी या गाण्यासाठी केलेल्या नृत्य दिग्दर्शनाबद्दल रेमो डिसुझा यांना सर्वोत्कृष्ट नृत्य दिग्दर्शनाचा पुरस्कार देण्यात येणार आहे. अमिताभ बच्चन यांना पिकूमधील भूमिकेसाठी सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार देण्यात येणार आहे. तर तनु वेड्स मनू रिटर्न्ससाठी यंदा कंगना राणावत सर्वोत्कृष्ट अभिनेत्री ठरली आहे. सलग दुसऱ्या वर्षी कंगनाला राष्ट्रीय पुरस्कार मिळालाय. सर्वोत्कृष्ट पटकथा लेखकाचा पुरस्कार तलवार या चित्रपटासाठी विशाल भारद्वाज यांना देण्यात येणार आहे. तर संवादासाठीचे पुरस्कार पिकू आणि तनु वेड्स मनू रिटर्न्सचे संवाद लेखक जुही चतुर्वेदी आणि हिमांशू शर्मा यांना देण्यात येणार आहे. या पुरस्कारांचं वितरण 3 मे रोजी होणार आहे. उत्तराखंडमध्ये लागू झालेल्या राष्ट्रपती राजवटीला काँग्रेस उच्च न्यायालयात आव्हान देणार आहे. केंद्राच्या या निर्णयाविरोधात आपण न्यायालयात दाद मागणार असल्याची माहिती काँग्रेसचे प्रवक्ते कपिल सिब्बल यांनी वार्ताहरांना दिली.
उत्तराखंडामध्ये राज्य विधिमंडळ स्थगित करण्याची केंद्रीय मंत्रिमंडळाची शिफारस राष्ट्रपतींनी मान्य केली. शनिवारी रात्री झालेल्या तातडीच्या बैठकीत उत्तराखंडमध्ये राष्ट्रपती राजवट लागू करण्याची शिफारस करण्याचा निर्णय केंद्रीय मंत्रिमंडळानं घेतला होता. 1 एप्रिलपासून अर्थात नव्या आर्थिक वर्षापासून कराव्या लागणाऱ्या खर्चाचे अधिकार सरकारला विनियोजन विधेयकामुळे मिळतात, पण विधानसभेत ते मंजूर न झाल्यास आपोआपच सरकारला पायउतार व्हावं लागतं. मात्र 18 मार्चला विनियोजन विधेयकावर चर्चा सुरू असताना विरोधकांनी विरोधात मतदान केलं आणि मतविभाजनाची मागणीही केली, पण तरीही हे विधेयक मंजूर झाल्याचं विधानसभा अध्यक्षांनी जाहीर केलं. त्यामुळे घटनेची पायमल्ली झाली असून या सरकारनं सत्तेवर राहण्याचा अधिकार गमावला असं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी सांगितलं. हरीश रावत सरकारनं बहुमत गमावल्यानंतरही सत्तेवर राहणं हे अवैध आणि अनैतिक होतं असंही जेटली म्हणाले. पाकिस्तानात लाहोरमध्ये काल शक्तिशाली आत्मघातकी बॉम्बस्फोटात 72 जण ठार आणि 300हून अधिक जण जखमी झाले. जखमींना नजीकच्या रुग्णालयामध्ये हलवण्यात आलं असून मृतांची संख्या वाढण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. लाहोरच्या पूर्वेकडे असलेल्या गुलशन ए इक्बाल या लोकप्रिय उद्यानात हा स्फोट घडवण्यात आला. अनेक ख्रिस्ती बांधव ईस्टरच्या सुट्टीचा आनंद घेण्यासाठी जमले असताना उद्यानाच्या प्रवेशद्वाराजवळच आत्मघातकी दहशतवाद्यानं स्वतःला उडवून दिलं असं लाहोरचे पोलीस उपमहासंचालक हैदर अशरफ यांनी सांगितलं. या स्फोटानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पाकिस्तानचे पंतप्रधान नवाज शरीफ यांच्याशी दूरध्वनीवरून संपर्क साधला आणि या स्फोटाचा निषेध केला. नक्षलवाद्यांच्या कारवायांवर अंकुश ठेवता यावा आणि सरकारच्या विविध योजनांची अंमलबजावणी करता यावी या हेतूनं गडचिरोलीतील अतिनक्षलग्रस्त धानोरा तालुक्यात कटेझरी इथं उभारलेल्या नवीन पोलीस ठाण्याचं काल उद्घाटन झालं. यावेळी आदिवासींना पोलिसांकडून जीवनावश्यक साहित्याचं वाटप करण्यात आलं. राज्य सरकारनं अतिसंवेदनशील भागात 12 पोलीस ठाणी उभारण्याचा निर्णय घेतला होता. त्या अनुषंगानं एका वर्षात 9 पोलीस ठाण्यांची अतिदुर्गम भागात उभारणी करण्यात आली आहे. त्यात तेलंगण सीमेलगत पातागुडम आणि एटापल्ली तालुक्यातील छत्तीसगड सीमेलगतच्या हेडरी पोलीस ठाण्याचाही समावेश आहे. हेडरी पोलीस ठाण्याच्या उभारणीमुळे या भागातील अनेक नक्षलवाद्यांनी आत्मसमर्पण केलं आहे. सध्या राज्यातील शेतकरी फळबागांच्या माध्यमातून उत्पन्नात वाढ करत आहे. विदेशातल्या निर्यातीची माहिती घेऊन नैसर्गिक पद्धतीनं फळबागांचं नियोजन केल्यास कमी खर्चात आणि कमी पाण्यात भरघोस उत्पन्न घेता येतं, याचा प्रत्यय निघोजच्या पितापुत्रांनी फुलवलेल्या द्राक्ष बागेकडे पाहून येतो.
अहमदनगर जिल्ह्यातल्या पारनेर तालुक्यातल्या निघोज इथं अमृत रसाळ आणि राहुल रसाळ या पितापुत्रांनी आपल्या 7 एकर जमिनीवर सोनाका आणि थॉम्सन जातीच्या द्राक्षांची लागवड केली.
2005 सालापासून त्यांनी द्राक्ष पिकांच्या निर्यातीला सुरुवात केली. त्यासाठी पीक नियोजन, जमिनीच्या आतून ठिबक सिंचन, घरीच निर्माण केलेल्या नैसर्गिक खतांचा वापर, पाण्याचा काटेकोर वापर अशा उपाययोजनातून निर्यातक्षम द्राक्षांची निर्मिती झाली.
ट्रायको, पॅसिलो, सुडोमोनास, मॅट्रिझम, बॅसिलस यासारख्या मित्र बुरशीमध्ये आम्ही ते रोप पूर्णपणे त्याच्यातून भिजून घेऊन ते लागवड करतोय. म्हणजे आम्ही सगळं जीवाणूंचा हे प्रिव्हेंटिव्ह वापर आहे, त्यामुळे आम्हाला सगळ्यात जास्त जीवाणूचा रिझल्ट आला आहे. झाडामध्ये रोगप्रतिकार शक्ती सगळ्यात जास्त आम्हाला जाणवते.
शेतकी पदवीधर असलेला राहुल रसाळ यांनी आपल्या बागेतल्या मातीचा अभ्यास करून खत, पाणी पुरवठा याचा बारकाईने विचार केला. त्याबरोबरच निर्यातीसाठी आवश्यक त्या सर्व अटी शर्तींचाही अभ्यास करून त्यासाठी मेहनत घेतली. परिणामी नियोजन, अथक मेहनत आणि अभ्यास याच्या जोरावर फळबागांच्या शेतीत भरघोस यश मिळू शकतं याचा वस्तुपाठच या पितापुत्रांनी घालून दिला आहे.
पुणे जिल्ह्यातील केळवडे गावचे प्रगतिशील शेतकरी राजेंद्र कदम यांनी वांग्याच्या किडीवर जैविक पद्धतीनं नियंत्रण मिळवलं आहे. पाहूया त्याचा वृत्तांत.
पुणे जिल्ह्यातील भोर तालुक्यातील केळवडे गावचे प्रगतिशील शेतकरी राजेंद्र कदम यांनी अंकुर 786 या जातीच्या वांग्याची अर्ध्या एकरावर लागवड करून जास्तीत जास्त उत्पादन घेण्याचा प्रयत्न केला आहे. दोन ओळीत 4 फूट अंतर ठेवले आहे. ठिबक सिंचनाचा वापर केला आहे. वांग्यावर फळ पोखरणारी अळी फळमाशी या किडीचा प्रादुर्भाव होतो म्हणून त्यांनी आधुनिक तंत्राचा म्हणजे पिंजरा किंवा ट्रॅपचा वापर करून किडीवर नियंत्रण मिळवलं आहे. वांग्याच्या झाडांना काटक्या, तार, सुतळीचा वापर करून आधार दिला आहे. पुण्याच्या बाजारात ते वांगी पाठवतात. किडीवर नियंत्रण मिळवण्याचा राजेंद्र कदम यांचा प्रयत्न कौतुकास्पद आहे.
महाराष्ट्र सेवा संघाच्या वतीनं दिला जाणारा सुल गद्रे पुरस्कार यंदा ज्येष्ठ अभिनेत्री सुहास जोशी यांना देण्यात आला. दिग्दर्शक पुरुषोत्तम बेर्डे यांच्या हस्ते मुलुंड इथं हा पुरस्कार प्रदान करण्यात आला.
महाराष्ट्र सेवा संघातर्फे आज हा सुलभ गद्रे पुरस्कार मला देण्यात आला, त्याच्याबद्दल मी सेवा संघाचे तर आभार मानतेच आणि मला खूप खूप आनंद झाला आहे.
पुण्यातल्या महाराष्ट्र साहित्य परिषदेत यंदाचा कवी यशवंत पुरस्कार कवी सचिन गांगुर्डे यांना प्रदान करण्यात आला. गांगुर्डे यांच्या जमीन कसायची कला या कविता संग्रहाला हा पुरस्कार डॉक्टर मनोहर जाधव यांच्या हस्ते देण्यात आला. मानवी जीवनातलं वास्तव, शेतीपासून मातीपर्यंत असणारे भाव कवी गांगुर्डे यांनी आपल्या कवितेतून मांडले आहेत.
खरं तर हा पुरस्कार माझ्या सर्व शेतकरी बांधवांना मिळाला, जे मातीत राबतात आणि ते मातीतलं जे जगणं आहे ते जगणं सगळं जे अभिव्यक्त होतं, तर त्याला तो हा पुरस्कार आहे. हा घेताना मला खूपच आनंद होतोय. खरं जमीन कसण्याची कला हे एका कवितेचं टायटल आहे. ती कविता मी आपल्यासमोर ठेवतो. सहज अवगत होत नसते जमीन कसण्याची कला, सहज अवगत होत नसते जमीन कसण्याची कला, काळजाचाच कस लावून सांभाळावी लागते दुष्काळाची बाला, गाडून घ्यावी लागते पोटात पोटात मेलेली भूक, गाडून घ्यावी लागते पोटात पोटात मेलेली भूक, दिसाआड लोटावं लागतं रोज येणारं कोडगं दुःख, घ्यावा लागतो तळठाव गाभडून गेलेल्या नाडग्याचा, घ्यावा लागतो तळठाव गाभडून गेलेल्या नाडग्याचा, आभाळ समजून ठेवावा मान घोट भरल्या वाडग्याचा.
कोल्हापुरात नृसिंहवाडी इथं वंध्यत्व निवारण शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. पहिल्या दिवशी 400 रुग्णांनी या शिबिरात सहभाग नोंदवला. दत्त देवस्थान आणि प्रभुज होमिओपॅथिक संस्थेच्या वतीनं या शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. देवस्थानचे शशकांत पुजारी, सोमनाथ काळू पुजारी यांनी गोरगरीब भाविकांसाठी मोफत वंध्यत्व शिबिराचं आयोजन करून समाजसेवेचं व्रत जोपासल्याचं सांगितलं. प्रभुज होमिओपॅथिकचे doctor Ashok Prabhu, doctor Sunil Patwardhan, doctor Kishor Thanekar यांनी रुग्णांना मोफत उपचार करून त्यांना मार्गदर्शनही केलं. लहान होळी स्मशानभूमीला गौऱ्यादान असे उपक्रम देणाऱ्या कोल्हापूरकरांनी मोफत अंत्यसंस्कार हा उपक्रम राबवला आहे. मोफत अंत्यसंस्कार करणारी कोल्हापूर ही पहिलीच महानगरपालिका ठरली आहे. महापालिकेच्या हद्दीत 4 ठिकाणी स्मशानभूमी असून मोफत अंत्यविधीसाठी 35 लाखांची वार्षिक तरतूद करावी लागते. मात्र होळीच्या गौऱ्या अंत्यविधीसाठी दान करण्याच्या आवाहनाला चांगला प्रतिसाद मिळाला असून यावर्षी एकट्या पंचगंगा स्मशानभूमीला 3 लाख गोवऱ्या दान स्वरूपात मिळाल्या आहेत. गेली 15 वर्ष हा उपक्रम सुरू असून यामुळे पालिकेच्या खर्चातही मोठी बचत झाली आहे. शहरातल्या 40 मंडळांनीही या उपक्रमात सहभाग घेतला आहे. दुर्मिळ होत चाललेल्या गिधाडांसाठी महाडच्या सिस्केप संस्थेनं नैसर्गिक संवर्धन मोहीम राबवल्यामुळे गिधाडांच्या संख्येत वाढ झाली आहे. पाहूया त्याचा हा वृत्तांत.
श्रीवर्धनला जाताना म्हसळ्याच्या अलीकडेच आकाशात घिरट्या घालणारी गिधाडं दिसू लागतात. दुर्मिळ होत चाललेला हा पक्षी किळसवाणा वाटत असला तरी नैसर्गिक साखळीसाठी आवश्यकच आहे. म्हसळा वनखातं आणि चिरगाव बागेची वाडी इथल्या ग्रामस्थांच्या सहकार्यानं महाडच्या सीस्केप या संस्थेनं गेल्या 13 वर्षांपासून गिधाड संवर्धनाची नैसर्गिक मोहीम राबवल्यामुळे गिधाडांची संख्या वाढली आहे.
साधारण 97% आपल्या भारत देशातून गिधाडं संपलेली आहेत. आता 3% जे काही उरले आहेत त्याच्यामध्ये लॉंगबिल व्हल्चर आणि व्हाईट बॅक व्हल्चर्स हे आपल्या रायगड जिल्ह्यात दोन्ही सापडतात. साधारण 2000 ते 2004मध्ये या गिधाडांचा आम्हाला या कॉलनीचा इथे शोध लागला आणि या ठिकाणी एक फक्त 2 घरटी या गिधाडांची होती आणि आज मितीस म्हणजे 2016 सालापर्यंत या घरट्यांमध्ये आणि गिधाडांच्या संख्येमध्ये वाढ होऊन आज या घरट्यांची संख्या 24च्या वर पोहोचलेली आहे.
चिरगाव बागेचीवाडी इथल्या 31 हेक्टर क्षेत्रात जंगलात सातवीण, आंबा, अर्जुन, बेहडा, शेडाम, वनभेंड, इरडा या उंच झाडांवर, दरीच्या काठांवरील झाडांवर गिधाडांची 23-24 घरटी आहेत. घरट्यांच्या आसपास 22-23 गिधाडं तर आकाशात 40 एक गिधाडं विहरताना दिसतात. 200 किलोमीटरच्या अंतरात कुठेही मृत जनावर सिस्केपचे सदस्य रितसर परवानगी घेऊन गिधाडांसाठी ढोर टाकीवर टाकतात. गिधाडांना जाळीत न ठेवता त्यांच्या विणेच्या हंगामात त्यांना योग्य आहार देऊन नैसर्गिक पद्धतीनं गिधाडांची संख्या वाढवण्याच्या या प्रयत्नांची पर्यावरण खात्यानं दखल घेऊन असे प्रयोग ठिकठिकाणी करावेत अशी पक्षीमित्रांची इच्छा आहे.
जिगरबाज विराट कोहलीच्या आणखी एका दमदार खेळीच्या जोरावर भारतानं काल ICC T20 विश्वचषक क्रिकेट स्पर्धेच्या उपांत्य फेरीत प्रवेश केला. उपांत्य फेरीत 31 मार्चला मुंबईत भारताची गाठ वेस्ट इंडिजशी पडेल. मोहाली इथं झालेल्या या सामन्यात भारतानं आणखी एक कठीण विजय खेचून आणला. नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करणाऱ्या ऑस्ट्रेलियाला चांगल्या सुरुवातीनंतरही 160 धावात रोखण्यात भारतीय गोलंदाजांनी यश मिळवलं. मात्र अतिशय धीम्या होत जाणाऱ्या या खेळपट्टीवर दुसऱ्या डावातही धावसंख्या गाठणं अतिशय कठीण होतं. त्यातच भारताच्या रोहित शर्मा आणि शिखर धवन या सलामीवीरांनी पुन्हा एकदा बेजबाबदार फलंदाजीचं दर्शन घडवल्यानं विराट कोहलीवरच आव्हान कायम राखण्याची जबाबदारी आली. सुरेश रैना आणि युवराज सिंग यांच्या साथीनं धावफलक हलता ठेवण्याचं काम कोहलीनं सुरू ठेवलं. मात्र सामना जिंकण्यासाठी आवश्यक असलेली धावगती वाढत असताना शेवटच्या 5 षटकात त्यानं सूत्र हाती घेतली आणि अचूक गोलंदाजी करणाऱ्या ऑस्ट्रेलियाच्या गोलंदाजांना निष्प्रभ केलं. त्याला कर्णधार महेंद्रसिंग धोनीनं चांगली साथ दिली. या जोडीनं पाचव्या गड्यासाठी निर्णायक 67 धावांची भागीदारी केली आणि भारताला उपांत्य फेरीत प्रवेश मिळवून दिला. केवळ 51 चेंडूत नाबाद 82 धावा करणाऱ्या विराट कोहलीलाच सामनावीराचा किताब मिळाला. आता जाणून घेऊयात हवामानाची स्थिती. मराठवाड्यात आज दिवसभरात काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे, तर उर्वरित राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. आता पाहूया ठळक बातम्या पुन्हा एकदा. विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात विविध मुद्द्यांवरून गदारोळ, कामकाज दिवसभरासाठी तहकूब. राज्याच्या तिजोरीत असलेला खडखडाट 5 वर्षात संपवून खणखणाट आणणार वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार.
सुमारे 47,000 कोटी रुपयांचे लेखानुदान प्रस्ताव विधानसभेत मंजूर. संरक्षण सामग्रीच्या खरेदीच्या नव्या प्रक्रियेमुळे संरक्षण उत्पादन उद्योगाला बळ मिळणार, संरक्षण मंत्र्यांचा विश्वास. 63व्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारांची घोषणा. रिंगण सर्वोत्कृष्ट प्रादेशिक मराठी चित्रपट तर सर्वोत्कृष्ट अभिनेता अमिताभ बच्चन आणि सर्वोत्कृष्ट अभिनेत्री कंगना राणावत. पद्म पुरस्कारांचं वितरण श्री श्री रविशंकर, अनुपम खेर, सायना नेहवाल, अर्थशास्त्रज्ञ अविनाश दीक्षित यांच्यासह 56 मान्यवरांना पद्म पुरस्कार. कोळसा घोटाळा प्रकरणामध्ये झारखंड इस्पातचे दोघे संचालक दोषी. आणि T20 विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत भारताची उपांत्य फेरीत धडक. मुंबईत 31 मार्चला वेस्ट इंडिजशी लढत. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.